नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून जलसंपदा विभागाच्या भरतीची या ठिकाणी डेट्सची आपण वाट बघत होतो आणि शेवटी परीक्षा वेळापत्रक ते येऊन पोहोचलेलं आहे. तर मित्रांनो, जलसंपदा भरती वेळापत्रक काय आहे, यांची परीक्षा कशी होणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचा आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त माहिती नेहमीच या ठिकाणी काय मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी गट ब अराजपत्रित आणि गट क सरळ सेवा भरतीचा समावेश असलेली परीक्षा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो सत्तावीस डिसेंबर रोजी बुधवारी सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची परीक्षा आहे. तसंच या ठिकाणी सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला एक ते तीन या वेळेमध्ये सहाय्यक आरेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक तसंच वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक या पदाची परीक्षा किती तारखेला आहे? सत्तावीस डिसेंबरलाच आहे. तिसरं सुद्धा पद आहे सत्तावीस डिसेंबरला सहाय्यक भंडारपाल या पदाची सुद्धा मित्रांनो सत्तावीस सप्टेंबरलाच परीक्षा आहे. तर मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे या पदासाठी आपण स्पेशल बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे, जे टेक्निकल सब्जेक्ट सहित आहे. ही बॅच तुम्ही जॉईन जर करायची असेल तर या ठिकाणी आपला नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर संपर्क करून ही बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही बॅच तुम्ही लाईव्ह रेकॉर्डेड ॲप्लिकेशनवर, मोबाईलवर, आयफोनवर कुठेही बघू शकता. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड सगळे उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि नंतर एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक ते तीनच्या दरम्यान स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा पेपर एकोणतीस डिसेंबरला आहे, सकाळच्या शिफ्टला, दुपारच्या शिफ्टला, तर त्या ठिकाणी बघू शकता. तसंच ज्या ठिकाणी ज्यांनी दप्तर कारकून वगैरे पदाची फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी फीस फक्त पाचशे रुपये या ठिकाणी आपण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी टेक्निकल जर म्हणसाल तर या ठिकाणी अभियांत्रिकीचे कोणतेही लेक्चर या ठिकाणी मिळणार नाहीत, मात्र सहाय्यक अभि अभियांत्रिकीचे तीन हजार इंग्लिशमध्ये एम सी क्यू आपण तयार केलेले आहे. त्यांचं ई बुक डबल अकॅडमी पुणेच्या ॲपवर टाकलेलं आहे, तेथून ते ई बुक तुम्ही काय डाउनलोड करून अभ्यास करू शकता. तसंच या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक पदाची सर्व विषयासहित आपली बॅच आहे, ज्याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी एकोणतीस डिसेंबरला परत शुक्रवारी संध्याकाळी पाच ते सात दरम्यान स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक यांचा पेपर आहे. तसंच एकोणतीस डिसेंबरला शुक्रवारी दुपारी एक ते तीनच्या दरम्यान स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, भूवैज्ञानिक सहाय्यक आणि आरेखक यांचा पेपर आहे. नंतर एकतीस डिसेंबर, तीस डिसेंबरला बंद आहे. एकतीस डिसेंबरला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि अनुरेखक यांची सुद्धा काय आहे, एक्झाम आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या संपूर्ण माहितीच्या परीक्षा देऊ शकता. नंतर एकतीस डिसेंबरला परत या ठिकाणी दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक, कनिष्ठ सर्वेक्षण सहाय्यक यांचा पेपर आहे. कनिष्ठ सर्वेक्षण सहाय्यकचा एकतीस डिसेंबरला. बाकी एकतीस डिसेंबर, एक डिसेंबर, एक जा सॉरी एकतीस डिसेंबर, एक जानेवारी, एक जानेवारी, दोन जानेवारी आणि दोन जानेवारी म्हणजे एकतीस, एक आणि दोन या तीन दिवशी दफ्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक यांच्यासाठी सुद्धा परीक्षा आहे. तर या ठिकाणी तिन्ही शिफ्ट एकतीस डिसेंबरला तिन्ही शिफ्टमध्ये पेपर आहेत. एक डिसेंबरला तीन, एक जानेवारीला तीन शिफ्टमध्ये पेपर आहे आणि दोन जानेवारीला तीन शिफ्टमध्ये पेपर आहे. तर दफ्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक. तर मित्रांनो, असा हा टाइम टेबल या ठिकाणी आपण काय दिलेला आहे. ज्यांना या ठिकाणी अजून माहिती पाहिजे असेल बॅचबद्दल ते डबल अकॅडमी पुणेचं ॲप इन्स्टॉल करतील आणि ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून जलसंपदा विभागाची बॅच फक्त पाचशे रुपयामध्ये आहे ती जॉईन करतील. तसंच याच्यासोबतच टेक्निकल विषयासहित आपण प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची सुद्धा बॅच दिलेली आहे. ती बॅच सुद्धा तुम्ही डबल अकॅडमीच्या तांत्रिक कोर्सेसमध्ये जाऊन ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.